Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyleमध्ये तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज फायनली मी देवीची पूजा केली आहे. खूप भारी वाटतंय मला. आज मी माझ्या हाताने देवीची पूजा केली. सर्वात पहिला हा अखंड दिवा मी लावते. तर अखंड दिवा इथे आणि ह्याच्या पाठीमागे मी फोटो ठेवले आणि इथे मी देवीचा घट मांडलाय. आणि इथे मी देवीसाठी रोज पाणी भरून ठेवते. इथे ह्या साईडला माली चढवले, देवीला मधाचा होता आणि इथे गणपती बाप्पा बसले. देवीचा घट मांडल्यानंतर सर्वात पहिला पहिला मी घट मांडला ना हा देवीचा, तेव्हा देवीची इथे होटी भरून घेतलेली मी. ते तर जरा पाठीमागे असे सरकून ठेवले आणि इथे पाच फुलं ठेवलेले आणि इथे दोन्ही साईडला एक तेलाची समई, ही एक तेलाची समई आणि हा मात्र एक अखंड दिवा तुपाचा मी लावून ठेवते. तर ही असं मी घट मांडलेला होता पहिल्याच दिवशी. ते मला जवळनं तुम्हाला नीट दाखवता आलं नाही, त्यामुळे मी आत्ता जवळनं दाखवते. तर असा मी गट मांडलेला होता पहिल्या दिवशी आणि त्याच्यानंतर मी सहाव्या दिवशी मी आता गटाजवळ बसली आणि तुम्हाला दाखवते. तर खरंच माझं काही चुकत असेल किंवा मी काय चुकीचं केलं असेल नक्की मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही. एवढा पाऊस बाहेर पडतोय ना आज, काय माहीत खूप पाऊस पडतोय, सकाळपासून पाऊस पडतोय. आणि मला मंदिरात पण जायचं आहे देवीची होटी भरायला, तरी पण मी जाणार आहे. कारण मी पॅकेट ना घेऊन आलेली होती प्रसादचा, तर मी बोलले सिलिंगमध्ये भरते. हे बघा अशा थैल्या नारळ घेतले आणि अगरबत्ती वेण्या घेऊन आले. हे बघा हे मी नऊ घेऊन आले, कारण मी बाहेर मंदिरात जाऊन ना देव नऊ देवींची ओटी भरणार आहे. हे घेऊन आले आणि हे खण घेऊन आले. बाकी या परसाद तुमच्यासमोर आता भरलं ते. आणि हे आपल्या घरातले तांदूळ आणि हळद कुंकू. तर चला दाखवते आता मी कशी भरते ते. हे असं ठेवूया आपण. हे नारळ, असं भरले मी आणि आपण हळद कुंकू इथे लावूनच घेऊया.
हा?
अशी ओटी माझी रेडी आहे.
हे बघा, या अशा माझ्याकडे ना थैल्या होत्या. आपल्याला काहीतरी गिफ्ट बी भेटलेलं वाटतं, त्याच्यात आम्ही काहीतरी आणलं असेल कदाचित, मला आठवत नाही. तर मी बघा, या अशा थैल्या आहे ना, त्याच्यातच भरता येईल हे सर्व. असं चालून ठेवलं आहे की नाही. तुम्हाला दाखवायचं म्हणून मी हळद कुंकू लावला, नाही तर मी लावला नसता. तांदूळ आहे ना मी तिथे टाकेल आणि ही अगरबत्ती पण घेऊया. असं तांदूळ ना मी असे घेते बघा, असे घेते, कारण थैलीत ना मग सर्वीकडे होतात ना. मला असं फोड करून घेते थैलीत. चालेल.
आता वाजले साडेसहा आणि आम्ही जाणार जाणार करून करून चाय बनवली, मग थोडा नाश्ता झाला आणि मी म्हणले चला आता जातो आहे तर यायचा पत्ता नाही आम्हाला, म्हणजे किती वाजेल, म्हणजे आरती करूनच जाते. तसं आम्ही चौघामध्येच आरती करतो, पण आज तुम्हाला आरती बघायला भेटेल कारण आज मी आरती करणार. विनायकाय नमः.
दीदी
आई तुळजा भवानी माते की, अंबे माते की.
जय.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, घंटी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय.
तर चला आता जाऊन येते, देवीची आधी होटी भरून येते. मला ना मंदिरात मी नऊ मंदिरात जाऊन देवीची होटी भरते, पहिल्यापासूनच भरते. तर चला आता दोघी हाय घरी आणि नेत्राचीच वाट बघत होती. मग नेत्रा मॅडम हाय घरी, कारण देवीचं गड बसलं मग तर घर बंद करून नाही जाऊ शकत आम्ही कुठेच, आहे ना नेत्रा? योगिनीला टी व्ही लावून दे, तू तुझे कामं कर, काय बोलले, आणि व्यवस्थित कर. योगिनी किती टाइम फोन घेईल ना मला सांगा खरं खरं. चल मी येते. हा प्रभादेवीचं मंदिर आहे. देवीची ओटी भरून झाली. पहिली होटी आम्ही प्रभादेवीची भरली. हा मंदिर आहे बघा प्रभादेवीचा. जरीमरी आईचं मंदिर आहे. दुसरी होटी माझी झाली आहे भरून. खरंच खूप भारी आहे मंदिर. देवीची ओटी पण झाली भरून. आता चाललोय आता आम्ही तिसऱ्या देवीची ओटी भरायला. आम्ही आलो आहे माहीममध्ये शीतला देवीच्या मंदिरात. बघा इथे ओटीचं भेटतं, पण आपल्याकडे आहे ओटी. सरळ जायचं आपल्याला. आले मी शिवाजी पार्कात कालिका मातेची ओटी भरायला.
चला आम्ही आलो आता घरी. वाजले पावणे अकरा. पाच देवींची होटी भरून आली मंदिरात जाऊन. खरंच खूप बरं वाटतंय. आता चार देवींची होटी बाकी आहे भरायची. मेन गोष्ट चार मंदिरात गेलो पण पाच देवींची होटी भरून आली. एक सर्वात पहिला म्हणजे आम्ही प्रभादेवीची भरली, नंतर दुसरी आम्ही बांद्र्याला गेलो, जरीमरी आईची होटी भरली आणि तिसरी शीतला देवीची मंदिरात गेलेलो. तिथे दोन देवी भेटल्या मला, म्हणजे समोरासमोरच आहे सप्तशृंगी माता आणि शीतला देवी, हे दोन होते, त्यांची ओटी भरली. आणि पाचवी मी कालिका मातेची ओटी भरली. ओटी भरून आली पाच देवींची. तर चला आता इथेच माझे ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला. Bye bye.